बोला पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. देखावीत क्रियाविधी निर्हेतुका बुद्धी जो असतील समृद्धी विनियोगो करी. गुरुगोत्र अग्निपूजी अवसरी भजे द्विजी निमित्तादी यजी पितरोहेशे. या यज्ञक्रिया उचिता यज्ञेशी हवन करिता हुतशेष स्वभावता उरे जे जे ते सुखे आपुले घरी कुटुंबे भोजन करी की भोगीची ते निवारी कल्मषाते. ते यज्ञावशिष्ट भोगी म्हणून सांडीजे दो अधि जया परी महारोगी अमृतसिद्धी. किम तत्वनिष्ठू जैसे नागवे भ्रांतिलेशा तो शेष भोगी तैसा नाकळे दोषा. म्हणून स्वधर्म जे अर्जे ते स्वधर्मेची विनियोगिजे मग उरे ते भोगिजे संतोषेशी. हे वाचुनी पार्था राहटो नये अन्यथा ऐशी आद्य हे कथा श्री मुरारी सांगे. जे देहाची अपनपे मानिती आणि विषयांचे भोग म्हणती या परते न स्मरती अनेक काही. हे यज्ञोपकरण सकळ नेन तसा ते बरळ अहंबुद्धी केवळ भोग पाहती. इंद्रिय रुची सारिखे करविती पाकनिके ते पापी पातके सेविती जाण. संपत्ती जात आघवे हे हवनद्रव्ये मानावे मग स्वधर्म यज्ञे अर्पावे अधिपुरुषी. हे सांडुनिया मूर्ख आपण पेय लागी देख निपजविती पाक नानाविध. जी यज्ञसिद्धी जाये परेशा तोषू होये ते हे सामान्य अन्न होये म्हणोनिया. हे न म्हणावे साधारण अन्न ब्रह्मरूप जाण जे जीवन हेतू कारण विश्वायया. श्रोते हो, माऊली आपल्याला याचा भावार्थ समजवतात. असे हे पहा की जो विहित कर्माचे निष्काम बुद्धीने आचरण करण्यामध्ये आपल्याजवळ असलेल्या संपत्तीचा विनियोग करीतो, आपले गुरु आप्त व अग्नी यांची पूजा करीतो आणि यथाकाली ब्राह्मणाची सेवा करीतो व आपल्या पितरांच्या उद्देशाने जो श्राद्धाधिक नैमित्तिक कर्म व पर्वकाळी त्यांचे पूजन करीतो आणि ज्याप्रमाणे विहित कर्म पंचयज्ञादी करून जे यज्ञशेष अन्न सहज बाकी राहील ते यज्ञवशेष रूप अन्न सुखाने आपल्या कुटुंबासह सेवन करतो, ते सेव्य स्वरूप यज्ञशेष सेवनच त्याच्या सर्व पातकाचा नाश करते. अमृताचे सेवन केल्यापासून ज्याप्रमाणे महारोग व महारोग्याला सोडून जातो त्याप्रमाणे यज्ञवशिष्ट अन्नाचे अन्नाचे सेवन केल्याने पातके त्याला सोडून जातात. ज्याप्रमाणे ब्रह्मनिष्ठ महात्मे यत्किंचित केव्हाही आत्मभ्रांतीला वश होत नाही, त्याप्रमाणे यज्ञ करून शेष राहिलेल्या अन्नाचे सेवन करणारा केव्हाही दोषाच्या तावडीत सापडत नाही. म्हणून स्वधर्माचे संपादन केलेले द्रव्य स्वधर्मानेच खर्चावे आणि मग बाकी उर्वरित राहिलेले त्याचा संतोषाने उपभोग घ्यावा. भगवान श्रीकृष्ण सांगतात, पार्था, अशी ही सृष्टीच्या आरंभाची कथा आहे. या रीतीने वागल्याशिवाय मनुष्याचे अन्य मार्गाने वागू नये. याच्या उलट पक्षी जे पुरुष आपल्या शरीरातच आत्मा असे मानतात, विषय हे सेवनार्ह भोग्य वस्तू आहेत असे मानतात, त्याशिवाय त्यांच्या बुद्धीला दुसरे काही स्मरण होत नाही. हे संपत्ती वगैरे सर्व साहित्य यज्ञसंबंधी सामुग्री आहे हे न जाणता जे भ्रांतीत असतात आणि केवळ अहंकार बुद्धी फक्त विषय भोग भोगण्यावरच ज्यांची दृष्टी असते, जे आपल्या इंद्रियास आवडणारी अशी नाना तऱ्हेची उत्तम पक्वाने तयार करून आपणच त्याचे सेवन करतात, ते पापी लोक केवळ पातकांचेच सेवन करतात असे जाण. वास्तविक पाहता जेवढी म्हणून संपत्ती आहे ती सर्व संपत्ती स्वधर्मरूप यज्ञोपयोगी सामग्री हवनद्रव्य आहे असे समजावे. ती स्वधर्मरूपी यज्ञानेच परमेश्वरास अर्पण करावी. हे सर्व सोडून पाहते मूर्ख लोक आपल्या स्वतःकरिताच नाना प्रकारे पदार्थ तयार करितात. ज्या अन्नापासून यज्ञसिद्धी जातो आणि परमेश्वर संतुष्ट होतोय ते हे अन्न सामान्य योग्यतेचे नाही हो. म्हणून ह्या अन्नाला साधारण असे समजू नये, तर अन्न हे ब्रह्मरूप आहे असे समज. कारण अन्न हे सर्व जगाचे जीवित हेतू म्हणजे जगण्याचे साधन होय. अन्नास्तव भूते प्ररोहो पावती समस्ते, मग पर्जन्यून या पन्नाते सर्वत्र पसवे. तया पर्जन्या यज्ञ जन्म, यज्ञाते प्रगटी कर्म, कर्मासी आदि ब्रह्म देवरूप. तया वेदा ते परात्पर प्रसवतसे अक्षर. म्हणून हे चराचर ब्रह्मबद्ध परिकर्माची या मूर्ती यज्ञ अधिवास मूर्ती ऐसे सुभद्रापती अखंडगा. श्रोते माऊली सांगतात, हे यज्ञ संस्थेचे चक्र कसे आहे ते पहा. प्रथम अन्नापासून प्राणीमात्राची उत्पत्ती होते आणि पर्जन्यापासून सर्व ठिकाणी अन्न उत्पन्न होते. त्या पर्जन्याची उत्पत्ती यज्ञापासून होते आणि यज्ञाची प्रगटता कर्मापासून होते. कर्माचे मूळ कारण वेदस्वरूप वेदरूप ब्रह्म आहे आणि या वेदाची उत्पत्ती अभिव्यक्ती सर्वश्रेष्ठ परमात्म्यापासून होते. म्हणून हे सर्व चराचरात्मक जगत ब्रह्माधीन आहे. पण हे सुभद्रापते एक कर्माची केवळ मूर्ती जो यज्ञ त्या वेदरूपी ब्रह्म निरंतर वास करीते. ऐसी हे आदी परंपरा संक्षेपे तुझे धनुर्धरा सांगितली या अवधरा लागूनिया.
म्हणून स समूळ हा उचितू स्वधर्मरूपे ऋतू नानुष्ठी जो मतू लोकी ये तो पातकांची राशी जाणभा भूमीशी जो कुकर्मे इंद्रियाशी उपेगा गेला. ते जन्मकर्म सकळ अर्जुना अति निष्फळ जैसे का भ्रपटल अकाळीचे का गळा स्तन अजेचे तैसे जिहाले देखे तयाचे जया अनुष्ठान स्वधर्माचे घडेची ना. म्हणून ऐसे पांडवा हा स्वधर्म कवणे न सांडावा सर्व भावे भजावा हाची एको. हा गा शरीर जरी झाले तरी कर्तव्य ओघे आले मग उचित का आपुले ओसंडावे. परिस्पा सव्यसाची मूर्ती लोहोनी देहाची खंती करीती कर्माची ते गावडे गा. माऊली आपल्याला याचा भावार्थ समजवतात. अर्जुना, ह्याप्रमाणे या स्वधर्मरूप यज्ञाकरिता त्याची मूळ पीठिका परंपरा तुला संक्षेपाने सांगितली. म्हणून जो उन्मत्त पुरुष सर्व प्रकारे उचित अशा ह्या स्वधर्मरूप यज्ञाचे ह्या लोकी आचरण करीत नाही, तसेच जो दुराचारण करून इंद्रियांना आवडणारे विषय विषय पुरविण्यात काळ घालवितो तो केवळ पापराशी असून भूमीला केवळ भारभूत आहे असे समज. ज्याप्रमाणे अकाली आकाशात आलेले ढग निरोपी असतात त्याप्रमाणे अर्जुना त्या उन्मत्त मनुष्याची सर्व जन्म व साऱ्या जन्मातील कर्मेही निष्फळ होत. ज्याला आपल्या स्वधर्माचे अनुष्ठान घडत नाही त्याचे जीवन जिने शेळीच्या गळ्यातील स्तनाप्रमाणे व्यर्थ होय. म्हणून पांडवा ऐक, हा स्वधर्म कोणीही सोडू नये, तर सर्व भावाने एकमेव ह्याचेच आचरण करावे. पहा की जर पूर्वकर्माचे प्रस्तुत शरीर प्राप्त झाले आहे, पूर्वकर्माच्या संस्काराने कर्म करणे हे कर्तव्य योगाचे आले आहे, असे जर आहे तर आपले उचित कर्तव्य कर्म का सोडावे? अरे अर्जुना, हा मनुष्य देह प्राप्त झाला असता उचित कर्म करण्याची ज्यांना खंती वाटते ते मूर्ख गावंढळ आहेत असे समज. देखे असते नि स्वधर्मे एक तोची एकूण लिंपे कर्मे जो अखंडित रमे आपणापाची. जे जो आत्मबोधे तोषला तरी कृतकार्य देखे जाहला म्हणून सहजे सांडवला कर्मसंगू. माऊली म्हणतात, हे पहा, जो पुरुष आत्म आत्मस्वरूपामध्ये निरंतरता निमग्न असतो तो एक मात्र देहात व देहधर्मात वावरत असूनही कर्माने लिप्त होत नाही, कारण तो आत्मबोधाने संतोष पावलेला असल्यामुळे कृतकार्याला झालेला असतो असे समज. म्हणून साहजिकच कर्मप्रसंगापासून मुक्त असतो. गोपाल कृष्ण भगवान की जय.